ये हार नहीं है, ये आप सभी का प्यार है
वा.
और इस प्यार के सामने आज हमारी हार है. विज्ञान म्हणजे संसार प्रपंच हे ध्यानात ठेवा.
अध्यात्म म्हणजे परमार्थ हे ध्यानात ठेवा.
विज्ञान अणु को खोजता है,
अध्यात्म ज्ञान आत्मा को खोजता है.
विज्ञान स्वर्ग की वस्तु पृथ्वी पर लाने की कोशिश करता है, वो विज्ञान है.
अध्यात्म ज्ञान मृत्यु लोक में वास करके स्वर्ग लोक की सुविधा भोगना चाहता है, ये अध्यात्म ज्ञान है.
विज्ञान में शोध है,
अध्यात्म में बोध है,
विज्ञान में क्रांति है.
अध्यात्म ज्ञान में शांति है.
संत ज्ञानेश्वर महाराज या संसार प्रपंचाला विज्ञान म्हणतात, म्हणजे विज्ञानाला संसार प्रपंच म्हणतात.
संत ज्ञानेश्वर महाराज अध्यात्माला परमार्थ म्हणतात, अर्थात अध्यात्म ज्ञान म्हणजे परमार्थ आहे.
सर्व साधू संत हे संसार प्रपंचातच जन्माला आले, पण संसार प्रपंचाला त्यांनी आपल्या आतमध्ये घुसू दिले नाही.
सर्व साधू संत हे संसारातच जन्माला आले, परंतु त्यांनी परमार्थच केला आणि परमार्थच आत घुसू दिला.
म्हणून परमार्थ करायचा असेल तर संसारातच जन्माला यावे लागेल. जन्माला आल्याशिवाय परमार्थ करताच येणार नाही.
संसारात जन्माला आले की परमार्थच करावा लागेल, कारण की परमार्थ केल्याशिवाय मुक्ती नाही. म्हणून परमार्थच सर्वश्रेष्ठ आहे. बोला बोला,
मग आता मला सांगा, या जगात संसार प्रपंच श्रेष्ठ का परमार्थ श्रेष्ठ?
आता मलाही सांगा, या जगात परमार्थ श्रेष्ठ का संसार प्रपंच श्रेष्ठ? बोला.
तुम्ही तर भांडणच मिटून टाकलं. तुम्ही म्हणाल महाराज आमचे डोके चक्रावून गेले. याचा उत्तर आता तुम्हीच सांगा. तर त्याचे उत्तर आहे, ध्यान देऊन ऐका, दोन्हीही एकामेकाशिवाय अधुरे आहे.
त्याचे उत्तर आहे दोन्हीही एकमेकांशी पूरक आहेत.
बघा, बायकोशिवाय नवरा नाही, बायकोशिवाय नवरा नाही
आणि नवऱ्याशिवाय बायको नाही. सोपं आहे.
मी नवरा आहे पण कुणाचा?
बायको
नाही, तसा नाही बरं का, पण मी नवरा आहे कुणाचा? बायकोचा. बायकोच नसेल तर मी नवरा कुणाचा? म्हणजे नवरा असण्यासाठी बायको असणे सुद्धा गरजेचे आहे.
मी बायको आहे कुणाची?
माझी.
नवऱ्याची. अहो नवराच नाही तर तू बायको कोणाची? अर्थात नवरा होण्यासाठी बायको असणं गरजेचं आहे.
म्हणून दोघांचाही अधिकार समान आहे.
म्हणून दोघांचाही समान अधिकार आहे.
त्याचप्रमाणे संसार प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही समान आहे, दोन्हीही एकरूप आहे.
त्याचप्रमाणे परमार्थ आणि संसार प्रपंच हे दोन्हीही एकरूप आहेत, दोन्हीही समान आहेत.
म्हणून संसार प्रपंचाला हवी परमार्थाची साथ, संसार प्रपंचाला हवी परमार्थाची साथ,
आणि परमार्थाला हवा संसार प्रपंचाचा हात, आणि परमार्थाला हवा संसार प्रपंचाचा हात.
आणि या दोघांनाही हवी एकमेकाची साथ, या दोघांनाही हवी एकमेकाची साथ.
आणि हे संत एकनाथ महाराज आजच्या अभंगाच्या प्रथम चरणातून
प्रपंच परमार्थ एक रूप होत, प्रपंच परमार्थ एक रूप होत.